प्रशासन अजूनही मौन सिंदी रेल्वे प्रकरण. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव. सिंदी रेल्वे येथील पोलिसी दादागिरीच्या प्रकरणाला आज तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सहा दिवस पूर्ण झाले आहेत. मात्र घटना घडून, निवेदन देऊन आणि कारवाईचे आश्वासन मिळूनही अद्याप आरोपी ठाणेदाराविरोधात कोणतीही ठोस, लेखी किंवा प्रत्यक्ष कारवाई जाहीर झालेली नाही. त्यामुळे हे प्रकरण आता केवळ एक घटना न राहता प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे ठरत आहे. सात जानेवारी रोजी नेहरू शाळेजवळील स्टेडियम परिसरात कोणताही गुन्हा नसताना एका तरुणाला सार्वजनिक ठिकाणी मारहाण करून पोलीस ठाण्यात नेण्यात आल्याचा गंभीर आरोप आहे. काही काळ ताब्यात ठेवल्यानंतर कोणतीही कायदेशीर प्रक्रिया, नोटीस किंवा एफ आय आर न करता त्याला घरी पाठवण्यात आल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकारामुळे पोलिसी अधिकारांचा गैरवापर झाल्याचा आरोप नागरिकांकडून सातत्याने केला जात आहे. आठ जानेवारी रोजी या प्रकरणी वरिष्ठ पातळीवर लेखी तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यावेळी वर्धा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी चौकशी व कठोर कारवाईचे आश्वासन दिले होते. मात्र सहा दिवस उलटूनही निलंबन, एफ आय आर नोंदणी किंवा चौकशीचा अधिकृत आराखडा जाहीर न झाल्याने प्रशासनाच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रकरणामुळे कायदा सर्वांसाठी समान आहे का, हा मूलभूत प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सामान्य नागरिकांसाठी वेगळा आणि वर्दीसाठी वेगळा कायदा आहे का, असा रोखठोक सवाल जनतेतून विचारला जात आहे. येत्या काळात प्रशासन कोणती ठोस भूमिका घेते, यावरच पोलिसी व्यवस्थेवरील विश्वास टिकणार की ढासळणार, हे ठरणार आहे. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.